नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आयुष्मान भारत योजनेच्या रुग्णावरील उपचारासाठी 55 कोटींचा निधी, डॉक्टर ओमप्रकाश शेटे. जिल्ह्यात एकत्रित आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तथा महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत 1 एप्रिल 2025 ते 10 ऑक्टोबर 2025 या कालावधीत 24,169 रुग्णांच्या 23,763 शस्त्रक्रिया यावर रुग्णालयांना 55,21,69,990 रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. जिल्ह्यात या योजनेअंतर्गत शासकीय व खाजगी अशी एकूण 114 रुग्णालय अंगीकृत असून जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी या योजनेअंतर्गत आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित एकत्रित आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तथा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा आढावा बैठकीत डॉक्टर शेटे मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा डोईफोडे, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे, आयुष्मान भारत योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर दीपक वाघमारे, डॉक्टर मोहन शेगर यांच्यासह आयुष्मान भारत योजनेच्या मान्यताप्राप्त सर्व खासगी रुग्णालयांचे प्रतिनिधी उपस्थित होते.